ओम गं गणपतये नमः. विघ्नहर्ता, मूलाधाराचा अधिपती आणि संपूर्ण सृष्टीतील पहिलं स्पंदन म्हणजेच फर्स्ट व्हायब्रेशन. नमस्कार मंडळी, मी Nawal Shinde. तुमचे स्वागत आहे Om Shreem Aura and Astro Vastu या चॅनलवर. आजचा हा एपिसोड नेहमीसारखा नाही. आज आपण गणपतीला फक्त एक देव म्हणून नाही, तर एक कॉस्मिक ENERGY SYSTEM म्हणून समजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, येत्या 22 जानेवारी 2026ला येणारी माघी गणेश जयंती हा बाप्पाचा खरा वाढदिवस का मानला जातो? अष्टविनायकातील मोरगाव मंदिरात गणपतीसमोर नंदी का बसला आहे? यामागे कोणतं एनर्जी सायन्स दडले? आणि तुमच्या आयुष्यातील पैशाचे आणि भीतीचे प्रश्न सोडवणारे मूलाधार चक्र गणपतीशी कसे जोडलेले आहे? जर तुम्हाला तुमची एनर्जी लेव्हल बदलायची असेल, तर हा Occult Masterclass शेवटपर्यंत नक्की पहा. चला, उलगडा करूया बाप्पाच्या विज्ञानाचा.
नमस्कार. 2026मध्ये 22 जानेवारीला माघी गणेश जयंती आहे. आता आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा सण म्हणजे भाद्रपदातला गणेशोत्सव, तो तर आपल्याला माहीत आहे. पण ही माघी गणेश जयंती ही नेमकी वेगळी कशी आहे आणि असं का म्हणतात की हा गणपतीचा खरा जन्मदिवस आहे? आज आपण यावरच जरा सविस्तर बोलणार आहोत, कारण आपल्यापैकी अनेकांना आयुष्यात कुठेतरी स्थैर्याची कमतरता जाणवते, नाही का? मग ते आर्थिक असो, भावनिक असो किंवा अगदी निर्णय घेतानाचा गोंधळ. आज आपण माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने एका अशा ऊर्जेबद्दल बोलणार आहोत जिला सृष्टीची मूळ स्थिर ऊर्जा मानलं जातं. ही केवळ एक देवता नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या आत दडलेले एक स्टॅबिलिटी बटन आहे आणि ते कसं सक्रिय करायचं हेच आज आपण समजून घेऊया.
तुम्ही सुरुवातच खूप महत्वाच्या बिंदूपासून केली आहे. भाद्रपद चतुर्थीला आपण गणेशाचं आगमन साजरं करतो, म्हणजे ते जणू काही आपल्या घरी पाहुणे म्हणून येतात. पण माघ महिन्यातील जी शुक्ल चतुर्थी आहे ती त्यांची जन्मतिथी आहे. आणि हा केवळ एक सण नाहीये, हा एक ऊर्जा क्षण आहे. या दिवशी वैश्विक ऊर्जा एका विशिष्ट काय म्हणतात त्याला, एका विशिष्ट स्थितीत येते. त्यामुळे आज आपण गणपतीकडे केवळ एक देवता म्हणून नाही, तर एक वैश्विक ऊर्जा प्रणाली, एक कॉस्मिक ENERGY SYSTEM म्हणून बघणार आहोत, जी स्थिरता, बुद्धी आणि संतुलन यांचं मूळ आहे.
स्थिरतेचं मूळ हे ऐकून मला आठवलं की आपल्याकडे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या नावानेच होते. अगदी लग्न असो, घराचं बांधकाम असो किंवा
हो, किंवा अगदी नवीन गाडी घेणं असो.
हो, तर यामागे केवळ श्रद्धा आहे की या स्थिरतेच्या ऊर्जेशी काही शास्त्रीय संबंध आहे?
नाही, यामागे पूर्णपणे ऊर्जा संतुलनाचं शास्त्र आहे. श्रद्धा ही त्या शास्त्राला सोप्या पद्धतीने आचरणात आणण्याची एक पद्धत आहे असं म्हणूया. गूढशास्त्रानुसार गणपती तत्व म्हणजे काय आहे? ते आहे प्रायमर्डियल स्टेबिलिटी फोर्स. म्हणजे सृष्टी निर्माण होण्यापूर्वी जेव्हा सगळीकडे फक्त गोंधळ होता, तेव्हा प्रकट झालेली पहिली स्थिर, सुसंगत आणि बुद्धिमान ऊर्जा.
First manifested intelligence.
अगदी बरोबर.
First manifested intelligence. आता विचार करा, कोणतंही नवीन काम म्हणजे काय? ते म्हणजे एका अज्ञात भविष्यात टाकलेलं एक पाऊल, बरोबर?
बरोबर.
त्यात अनेक अडथळे येऊ शकतात. अशा वेळी त्या कामाला जर या मूळ स्थिर ऊर्जेशी जोडलं तर त्यातील संभाव्य अडथळे आणि गोंधळ कमी होतो. ही एक एनर्जी बॅलन्सिंगची प्रक्रिया आहे, केवळ धार्मिक परंपरा नाही.
वाह! म्हणजे प्रत्येक श्री गणेशा करण्यामागे आपण नकळतपणे आपल्या कामाला एका वैश्विक स्थिरतेशी जोडत असतो. हे खूपच विलक्षण आहे. पण मग गणपतीचा जन्म माघ महिन्यातच का? असं का मानलं जातं? या महिन्याचं असं काय वैशिष्ट्य आहे?
अगदी बरोबर प्रश्न आहे. निसर्गातील प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे की नाही?
हो.
माघ महिना हा उत्तरायण काळात येतो. या काळात सूर्याची ऊर्जा पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात अधिक प्रभावी होते. पण ही ऊर्जा उन्हाळ्यासारखी दाहक नसते, ती सौम्य आणि स्थिर असते.
अच्छा.
आणि ह्या स्थिर ऊर्जेमुळे पृथ्वीतत्व म्हणजे अर्थ एलिमेंट ते सक्रिय होतं. निसर्गात स्थैर्य आणि जडत्व वाढायला लागतं. आणि हेच पृथ्वीतत्व आपल्या मानवी शरीरातील मूलाधार चक्राशी थेट जोडलेलं आहे. त्यामुळे हा काळ निसर्गतःच आपल्याला स्थैर्य, सुरक्षितता आणि आपल्या मूळ ऊर्जेची म्हणजे रूट एनर्जीची जाणीव करून देण्यासाठी सर्वोत्तम असतो. गणपती जे स्वतः स्थैर्याचे प्रतीक आहेत, त्यांचा जन्म याच काळात होणं हे त्यांच्या मूळ स्वभावाशी अगदी जुळतं.
तुम्ही आता मूलाधार चक्राचा उल्लेख केला. आपण ऐकतो की जे निसर्गात आहे तेच आपल्या शरीरातही आहे. आजच्या काळात अनेकांना निर्णय घेताना भीती वाटते, सतत एक प्रकारची आर्थिक असुरक्षितता जाणवते किंवा मनात गोंधळ असतो. याचा आणि आपण बोलत असलेल्या या पृथ्वीतत्वाचा किंवा मूलाधार चक्राचा काही थेट संबंध आहे का?
थेट आणि खूप खोल संबंध आहे. मानवी शरीरात 7 प्रमुख ऊर्जा केंद्रे आहेत, ज्यांना आपण चक्रे म्हणतो. त्यातलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं चक्र म्हणजे मूलाधार चक्र. ते आपल्या मणक्याच्या अगदी तळाशी असतं. हा आपल्या आयुष्याच्या इमारतीचा पाया आहे.
पायाच.
हो, आणि पायाच डळमळीत असेल तर वरची इमारत कितीही सुंदर असली तरी ती कोसळणारच. हे चक्र आपल्या जीवनातील स्थैर्य, आर्थिक सुरक्षितता, आपल्या अस्तित्वाची भावना आणि भीतीवर नियंत्रण ठेवण्याचं काम करतं. आणि गणपती या मूलाधार चक्राचे अधिष्ठाता देव मानले जातात. जेव्हा हे चक्र असंतुलित होतं तेव्हाच व्यक्तीला निराधार वाटतं, भीती वाटते, पैशांची चणचण भासते आणि निर्णय घेता येत नाहीत.
अच्छा.
त्यामुळे गणपतीची उपासना, विशेषतः माघी जयंतीला केलेली उपासना, या मूलाधार चक्राला थेट स्थिर करते. थोडक्यात सांगायचं तर आपल्या जीवनाचा पायाच या ऊर्जेवर अवलंबून आहे.
म्हणजे आपल्या मनातली भीती किंवा आर्थिक अस्थिरता ही बाहेरच्या परिस्थितीमुळे कमी आणि आपल्या आतल्या ऊर्जा असंतुलनामुळे जास्त असते असं म्हणता येईल का?
अगदी.
आपण आतापर्यंत मूलाधार चक्राबद्दल बोललो, जी आपल्या शरीरातील ऊर्जेची व्यवस्था आहे.
पण अशी काही ठिकाणं आहेत का जिथे ही स्थैर्याची ऊर्जा नैसर्गिकरित्या अधिक प्रभावी असते? मला आठवतंय, अष्टविनायकातील पहिलं स्थान मोरगाव आहे. तिथे एक गणपतीच्या मूर्तीसमोर नंदी बसलेला दिसतो. नंदी तर शंकराच्या मंदिरात असतो. या दोन शक्ती एकत्र येण्यामागे काही ऊर्जाशास्त्रीय कारण आहे का?
खूप सुंदर प्रश्न विचारलात. हे ऊर्जा भूमितीचं म्हणजे एनर्जी जॉमेट्रीचं एक उत्तम उदाहरण आहे. सामान्यतः आपल्याला वाटतं की नंदी हे शंकराचा वाहन आहे, पण प्रतिकात्मक रूपात नंदी हे केवळ वाहन नाही, तर ते अफाट शक्तीचं असं रूप आहे जे पूर्णपणे स्थिर आणि नियंत्रणात आहे.
Controlled power.
बरोबर, कंट्रोल्ड पॉवरचं प्रतीक आहे ते. आता बघा, गणपती स्वतः मूळ स्थैर्याची अधिपती आहेत. त्यांच्यासमोर नंदी असणं म्हणजे स्थैर्य आणि नियंत्रित शक्ती यांचा संगम होणं. यामुळे तिथे ऊर्जेचा एक असा संतुलित प्रवाह निर्माण होतो, जिथे शक्ती आहे पण ती भरकटलेली नाही.
म्हणजे ती विध्वंसक नाही.
नाही, ती पूर्णपणे स्थिर आणि विधायक आहे. म्हणूनच मोरगावच्या मंदिराची रचनाच अशी आहे की ते नैसर्गिकरित्या मूलाधार चक्राच्या ऊर्जेला अनेक पटींनी वाढवणारे केंद्र बनतं.
म्हणजे मंदिरांची रचना ही केवळ वास्तुकला नाही, तर ते एक ऊर्जा यंत्र आहे.
हो. हे ऐकल्यावर मला एक अजून प्रश्न पडतोय. गणपतीचं हे स्थैर्याचं तत्व नेहमी असंच राहिलं आहे की वेळेनुसार त्यात काही बदल झाला आहे? कारण गणेश पुराणात असा उल्लेख आहे की गणपतीने प्रत्येक युगात वेगवेगळे अवतार आणि वाहने वापरली. याकडे केवळ एक पौराणिक कथा म्हणून पाहायचं की याचाही काही सखोल अर्थ आहे? याकडे केवळ कथा म्हणून पाहिलं तर त्यातील विज्ञान आपल्या हातून निसटून जाईल. हे चार अवतार आणि त्यांची वाहनं म्हणजे मानवी चेतनेच्या उत्क्रांतीचे चार टप्पे आहेत. सत्ययुगात जेव्हा माणूस अत्यंत शुद्ध आणि नैसर्गिक अवस्थेत होता, तेव्हा गणपतीचं वाहन सिंह होतं.
सिंह?
हो, सिंह हे शुद्ध, नैसर्गिक आणि कच्च्या शक्तीचं म्हणजे रॉ पॉवरचं प्रतीक आहे. मग आलं त्रेतायुग. माणसाच्या चेतनेत कला, सौंदर्य आणि विवेकाचा विकास झाला. तेव्हा त्यांचं वाहन मोर झालं. मोर सौंदर्य, विवेक आणि संतुलनाचं प्रतीक आहे. शक्तीसोबत विवेक आला. त्यानंतर द्वापरयुगात मानवी मन अधिक गुंतागुंतीचं झालं. इच्छा, वासना, चंचलता हे सगळं वाढलं. तेव्हा गणपतीचं वाहन उंदीर झालं. उंदीर आपल्या याच चंचल मनाचं प्रतीक आहे. गणपतीने त्या चंचल मनावर बसून त्याला नियंत्रित केलं.
थांबा, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे द्वापरयुगात मानवी मनावर नियंत्रण मिळवणं हे सर्वात मोठं आव्हान होतं असं म्हणता येईल का? खरं पाहिलं तर आजच्या काळातही आपलं मन उंदरासारखंच चंचल आहे, नाही का? सतत इकडून तिकडे धावत असतं.
अगदी बरोबर.
म्हणूनच द्वापरयुगातील हे रूप आजही आपल्याला खूप जवळचं वाटतं आणि भविष्यकाळात म्हणजे कलियुगात जेव्हा वेग आणि धावपळ शिगेला पोहोचेल तेव्हा ते घोड्यावर बसून धूम्रकेतू अवतारात येतील असं मानलं जातं.
घोडा?
हो, घोडा हा वेग, नियंत्रण आणि शिस्तीचं प्रतीक आहे. म्हणजे गणपती तत्व प्रत्येक युगात मानवीय चेतनेच्या आव्हानानुसार स्वतःला प्रकट करतं आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन करतं.
हे स्पष्टीकरण खरंच विचार करायला लावणारं आहे. आपण आता या ऊर्जेला आपल्या दैनंदिन जीवनात आणण्यासाठी काही सोप्या मार्गांबद्दल बोलूया. माघी गणेश जयंतीला तिलकुंद चतुर्थी असंही म्हणतात आणि या दिवशी तिळाचं महत्त्व खूप सांगितलं जातं. तिळाचे लाडू किंवा तिळगुळ खाण्यामागे काही विशिष्ट कारण आहे का?
नक्कीच आहे आणि यामागे आयुर्वेद आणि ऊर्जा विज्ञान दोन्ही दडलेलं आहे. आयुर्वेदानुसार माघ महिन्यात थंडी असते. तीळ हे उष्ण असतात. ते शरीरात उष्णता निर्माण करतात जी या दिवसांत आवश्यक असते.
बरोबर.
पण ऊर्जा विज्ञानाच्या दृष्टीने याचं महत्त्व अधिक खोल आहे. तीळ आपल्या शरीराभोवती असलेल्या ऊर्जा क्षेत्राला म्हणजेच आपल्या ऑराला जाड आणि मजबूत करतात. जुन्या काळात लोक म्हणायचे की बाहेरची बाधा लागू नये. यामागे हेच विज्ञान आहे.
अच्छा.
गूढशास्त्रात तिळाला नेगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्बर म्हणजे नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारा घटक मानला जातो. त्यामुळे तिळाचा नैवेद्य दाखवणं किंवा तिळाचं सेवन करणं म्हणजे एक प्रकारे स्वतःसाठी एक ऑरा प्रोटेक्शन शील्ड म्हणजेच ऊर्जा कवच सक्रिय करणं आहे.
म्हणजे हा केवळ एक पदार्थ नाही, तर एक ऊर्जा कवच आहे. जुन्या काळी लोक बाहेरची बाधा लागू नये म्हणून जे उपाय करायचे त्यामागे असं काहीतरी विज्ञान दडलेलं असावं. याच अनुषंगाने ध्वनीचं काही महत्त्व आहे का? म्हणजे ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप किंवा अथर्व शीर्षाचा पठण केल्याने खरंच काही फरक पडतो का, की हा फक्त एक मानसिक आधार आहे?
नाही, हा केवळ मानसिक आधार नाहीये. हे पूर्णपणे ध्वनीचं विज्ञान आहे, ज्याला आपण साऊंड हीलिंग म्हणू शकतो. अथर्व शीर्ष किंवा गंग या बीजमंत्रातील ध्वनी कंपने म्हणजे साऊंड व्हायब्रेशन्स आपल्या मेंदूतील अल्फा आणि थीटा लहरींना सक्रिय करतात. आणि विज्ञानाने हे सिद्ध केले आहे की या लहरींमुळे आपला मानसिक तणाव कमी होतो, एकाग्रता वाढते आणि आपली संपूर्ण मज्जासंस्था हो, नर्व्हस सिस्टम शांत होते.
नर्व्हस सिस्टम.
जेव्हा आपलं मन आणि शरीर शांत होतं तेव्हाच आपली ऊर्जा मूलाधार चक्रात स्थिर होऊ शकते. अथर्व शीर्षाचा अर्थच आहे अथर्व, म्हणजे जे हलत नाही, जे स्थिर आहे. याचं पठण आपल्या विचारांना आणि आपल्या ऊर्जेला तीच स्थिरता देतं. यात कोणतीही अतिशयोक्ती नाही.
म्हणजे मंत्रांमध्ये केवळ शब्द नाहीत, तर विशिष्ट ध्वनी लहरी आहेत ज्यांचा आपल्या मेंदूवर आणि ऊर्जा प्रणालीवर थेट परिणाम होतो. आपण या सगळ्या चर्चेतून गणपती तत्वाचे अनेक पैलू समजून घेतले.
तर मग या सगळ्या ज्ञानाच्या प्रकाशात एका सामान्य व्यक्तीने हा दिवस कसा साजरा करावा? केवळ पूजाविधी पुरेसे आहेत की यामागे काही वेगळा दृष्टिकोन ठेवायला हवा?
विधी आणि परंपरा या एका सुंदर प्रवासाचे टप्पे आहेत, पण ते अंतिम ठिकाण नाहीत. त्यापेक्षाही जास्त महत्वाची आहे तुमची जागरूकता, म्हणजे अवेअरनेस. हा दिवस केवळ एक सण म्हणून पाहू नका. या दिवसाकडे एनर्जी रिकॅलिब्रेशन डे म्हणून पहा.
Energy recalibration day.
हो, म्हणजे तुमच्या जीवनातील स्थैर्याला पुन्हा एकदा सेट करण्याची संधी. या दिवशी केवळ बाह्य पूजा न करता थोडा वेळ शांत बसा. स्वतःच्या आत डोकावून पहा. आपल्यातील भीती, आर्थिक चिंता, अस्थिरता आणि गोंधळ यावर लक्ष केंद्रित करा. त्या भावनांना नाकारू नका, फक्त त्याबद्दल जागरूक व्हा. आणि मग गणपती तत्वाला, म्हणजेच त्या वैश्विक स्थिरतेला आवाहन करा. ती स्थिरता आपल्या आतच आहे, तिला फक्त जागृत करण्याची गरज आहे. गणपती तत्व हे केवळ मूर्तीत किंवा मंदिरात नाही, तर ते आपल्या प्रत्येकाच्या आत, आपल्या मूलाधार चक्रात वसलेलं आहे. ते जीवनातील प्रत्येक सुरुवातीचं, प्रत्येक निर्णयाचं आणि प्रत्येक धैर्याचं मूळ आहे.
तर मग या चर्चेचा सार असा घेता येईल की जर गणपती स्थैर्याची ऊर्जा आहे आणि ती आपल्या आतच आहे, तर पूर्ण स्थिरतेच्या आणि जागरूकतेच्या स्थितीत घेतलेला एक छोटासा निर्णय सुद्धा आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकतो का, यावर विचार करायला हवा.
तर मंडळी, आता तुम्हाला समजलेच असेल की 22 जानेवारी 2026ची माघी गणेश जयंती हा केवळ एक सण नाही, तर तो आहे energy recalibration day. Energy recalibration day. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक अस्थिरता असेल, मनात भीती असेल किंवा निर्णय घेताना गोंधळ उडत असेल, तर या दिवशी मूलाधार चक्राची साधना नक्की करा. गणपतीला शक्ती स्वरूपात ओळखा, फक्त मूर्तीमध्ये अडकू नका. लक्षात ठेवा, स्थैर्य हीच यशाची पहिली पायरी आहे आणि गणपती हे त्या स्थैर्याचे मूळ आहेत. तुम्हाला आजचा हा सायंटिफिक आणि ऑकल्ट दृष्टिकोन कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच ऑरा, वास्तू आणि गूढ विज्ञानाच्या माहितीसाठी आपल्या Om Shreem आणि Aura N Astro Vastu चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या मास्टर क्लासमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या ऊर्जेची काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया!